विरोध आहे, मुस्लिमांना विरोध नाही. सुस्पष्टपणे सगळ्यांसमोर सांगतो,
हम्म. पण यावर तुमच्या विरोधकांकडून म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते म्हणतायत की तुम्ही आता मतासाठी लाचार झालेला आहात. तुम्ही हिंदुत्व म्हणत होते, आता हे तुमचं लाचार हिंदुत्व.
का आम्हाला शिकवायची गरज नाही.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान हे औरंगजेबाच्या कबरीवर गेले, तर ते आदर्श होते असं ते म्हणाले.
हे पण आता नेहमी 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 ते औरंगजेब काढण्यात काय अर्थ नाही. रोज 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 औरंगजेबाच्या कबरीवर गेले, औरंगजेबाच्या कबरीवर गेले.
काय करायचं ते करू द्या म्हणून.
मग ते टुरिस्ट प्लेस प्लेस आहे आपल्या इथलं. सगळे आता जात होतो ना, तुम्ही लहानपणी आम्ही ट्रिपला गेलोच आहे ना तिथं, तर नाही गेलं सांग बरं, कोण नाही गेलं याच्यातलं बसले. तर याच्याविषयी उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकदा सुस्पष्ट भूमिका मांडलेली.
किंवा पुरातत्व विभागाला.
तीच ती औरंगजेबाची कबर, तीच ती औरंगजेबाची कबर, तिच्या गेलं, ज्याला जायचं त्याला जाऊ द्या, आपल्याला काय करायचं त्याच्याशी. औरंगजेब प्रिय आहे, बरोबर आहे ना.